ब्रह्मानुभूती ते दुर्लभ म्हटलं ती तुम्हाला होणार नाही. तळ जर सांडला तर, तळ जर सांडला
अंत असती ते तुलेही.
एकदा मागचा पक्ष म्हणायचा,
परतयाचा तळ सांडलिया नेदी, फळ परी नाना विधे.
हा त्याचा तळ सांडू नये बाबा.
जे तुली वृक्षवल्ली अंत असती ते तुलेही.
हा जे जे तुझी वृक्षवल्ली, वृक्षांची वास्तविक जे वृक्षवल्ली म्हणजे जे तुझी वास्तविक वृक्षवल्ली लता वगैरे जे असतील, एक येथे तर वास्तविक सगुण प्रमाणे यांचं देखील वास्तविक थोडी राहिलेली आहे.
मग वस्त्र जाती तेही तयांतुची.
हा वस्त्र जाती ते प्रसाद किंवा ज्यांच्या अंगावर नुसतं वस्त्र आहे. मी तर असं म्हणे, आमचे विद्यागुरू आम्हाला सांगायचे, बाबा बंद करू का, बंद करायचं
नाही नाही, पूर्ण अकरा अजून वेळ आहे.
आमचे किती वाजले साधा जाय.
अकरा एक्केचाळीस झाली, दहा एक्केचाळीस.
मग आमचे विद्यागुरू आम्हाला सांगायचे की साधा नामधारक जरी असेल, अहो स्थान देखील भज्य आहे, स्थान देखील वंद्य आहे. मुरारबाबा असताना आम्हाला सांगितलं आहे, आणखी परत आमचे सोंगोबा देखील सांगतात स्थान भज्य, भज्य म्हणजे वन वंदन आहे, भज्य आहे. उपहारही दाखवा, सगळंच काही करावं, करून दाखवा, दाखवू नये असं नाही. उपहार देखील स्थानाला दाखवता येतो. स्थान भज्य होय, वंदे हो, वंद्यही होय. परमेश्वर विद्या संबंध वंद्य, वंद्य संबंध, वंद्य परमेश्वरू आणि परमेश्वर भज्य, परमेश्वर भज्य संबंध वंद्य, वंद्य परमेश्वरू भज्य वन भज्य संबंध, संबंध वंद्य. अशा देखील वास्तविक तुम्हाला पदान्वय असा अर्थ तुम्हाला, अशा अर्थ तुम्हाला काढता येतात. पण कधी कधी हे अर्थ तर्काचे वाटतात आणि म्हणून प्रमाण पुरुषांची आपल्याला गरज आहे हो. त्या प्रमाण पुरुषा काही ठिकाणी आपल्याला प्रमाण पुरुष सापडत नाहीत. मग अशा वेळेला काय करायचं असते आपण, म्हणजे वृक्षवल्ली आहे, स्थानाच्या ठिकाणी स्मरण करा, मला अमुक अमुक ठिकाणचा हा सूत्राचा अर्थ मला भासला नाही, देवा स्थाना श्री चक्रधर बाबा कृपा माऊली मला वास्तविक तुझ्या वास्तविक ज्याच्या आज्ञेने तू या स्थानी निक्षेपिली, ज्याच्या आज्ञेने तू येथे निक्षेपिली, प्रसन्नता प्रसन्नतेचा साथ तिच्या बरोबर तू येथे निक्षेपिली, तू मला तू जरी स्वामीला प्रार्थना कर की याला मला ब्रह्मविद्येचा गर्भितार्थ भासू दे, या वचनाचा जो गर्भित अर्थ आहे, जो यथार्थ आहे, तो मला भासू दे. तो भासना तुझी तो देखील वास्तविक आपल्याला नमस्कार आहे. पण तेथे अशी शंका येता कामा नये की वास्तविक हा प्रसाद कर्दमाचा आहे की हा प्रसाद वास्तविक विज्ञानीचा आहे. तर्क कशाला करायचा असं आपण आला ना तुमच्या हातात. माझ्या श्री चक्रधर स्वामीचा संबंध असेल तर माझा दंडवत. आमच्या विद्यागुरूंनी, दोन्ही विद्यागुरूंनी आम्हाला हे सांगितलं आहे, जर ह्या ठिकाणी, ह्या स्थानाच्या ठिकाणी किंवा या विशेषाच्या ठिकाणी, या प्रसादाच्या ठिकाणी माझ्या श्री चक्रधर स्वामींचा जर निक्षेप असेल तर माझा अंतःकरणपूर्वक चतुर्विध दुःखेशी दंडवत.
जर नसेल तर नाही, पण असं सांगितलंय आम्हाला प्रमा आमच्या प्रमाण पुरुषांनी, आणि आम्ही आमची त्याच्यावर श्रद्धा आहे, आमची त्याच्यावर श्रद्धा आहे.
कोणत्याही का म्हणजे पाषाणावर
नाही म्हणून तेच तर तुम्हाला म्हटलं, कोणताही पाषाण आणून देतो तुम्हाला, कोणताही पाषाण आणून देतो, वेरूळची अमके तमके कुठलीही कशाना, शिनसईची अमको कुठली असो, काही सांग, मग ते तो आपण नमस्कार करायचा का?
आता कुठले काय सांगशील म्हणून ते
एकाच अनुभव आल्यानंतर बाकी सगळे जाणार आहे. एक अनुभव शीत शीतावरून भाताची परीक्षा, शीतावरून भाताची परीक्षा, मग तुम्ही अनाज कसे करता? तुम्हाला आम्ही सांगितलं इथं आमच्या का हो हा प्रसाद बाबा, हा प्रसाद मला अमक्या अमक्या बाबांनी दिला आहे. मग ते ते माझ्या माझी जी जाई असेल ते म्हणते बाबा खरं आहे की खोटं आहे, कशात तर्क करायचा त्यांनी, तो खरा असो खोटा असो, त्याने श्रद्धेने आम्हाला दिलेला आहे, त्याची श्रद्धा त्याच्यावर आहे. मग तुम्ही म्हणाल की मग एखाद्या वाजता एखाद्या जे ते निक्षेप नाही त्याच्यावर त्याची श्रद्धा आहे, तो जातं, पण तिथे आम्हाला वास्तव ईश्वर स्फूर्ती, आम्हाला ईश्वर बरोबर तिथे प्रेरणा देतील की हा नाही, कारण आम्ही परिवार असू तर, आम्ही जर आमच्या परिवार जर असू, आम्ही जर आमची श्रद्धा जर असेल, आमचा श्रीचक्रधर असेल, श्रीचक्र श्रीचक्रांच्या सूत्रावर जर निष्ठा असेल, स्थानावर जर आमची निष्ठा असेल, आम्हाला बरोबर वास्तविक तिथे विकल्प स्फुरल्याशिवाय राहणार नाही. तिथे आम्हाला निश्चित वास्तविक परमेश्वर स्फूर्ती देईल की बाबा रे हा असा असा आहे, आमचा तुम्ही बाजूला करू.
आबाब बी पाहिजे ना अन्वय बी पाहिजे, आबाब बी पाहिजे ना अन्वय बी पाहिजे आणि अन्वयी पाहिजे
हा अभावही पाहिजे, अन्वय पाहिजे, अन्वय पाहिजे, अन्वय पाहिजे, बरोबर पाहिजे, दोन्ही गोष्टी पाहिजे. अभाव अभावही हवा, अभाव कदाचित नसला तरी चालेल, पण अन्वय असावा, अन्वय असावा.
आणि अन्वयी नसला तरी चालेल, पण अन्वय पाहिजे.
कारण अभयामध्ये अभावामध्ये काय काही वेळा भेसळ झालेली आहे, भेसळ झालेली आहे, म्हणून वास्तव ईश्वर स्फूर्ती. बोला पुढे. हा मग हे हा वस्त्रजाती प्रसाद वगैरे अमुक तमुक, किंवा वस्त्रजाती म्हणजे साधा नामधार असमजानी, साधा नामधारण जरी असला, नुसते मग माझे उदाहरण दिले का द्वैपारी, असा जर साधा नामधार जरी साधा वासनी साधा भिक्षू जरी असला, ते तर फळिया जीव असे, काय पक्ष ते तर फळिया जीव असे, फळिया असे का जीव असे का, फळिया जीव असे, फळिया असे जीव असे का,
मग वस्त्र जाती तेही तयासुची, तेथ फळिया
पर्याय
फळिया जीव असे, फळिया जीव असे, ते तर फळिया म्हणजे फळिया जीव असे, तेथे वास्तविक जीव हा रिक्त झाला.
जीवासे,
आणि फळिया म्हणजे वास्तविक माझ्या दृष्टीने आमच्या माझ्या ऐकण्यात जे आहे ते बोलतो मी की फळिया म्हणजे वास्तविक सुख भोगणारे, सुख भोगणारे जे वास्तविक रममाण झाले तत्वज्ञानामध्ये, जे प्रमाण पुरुष आहेत, असे जे रममाण झालेले पुरुष आहेत, आणि काही एक कसे आहेत, जीव रिक्त आहे, रिक्त जीव आहे, ज्यांचं अंतःकरण ज्यांचं अंतःकरण कसं आहे, रिकाम आहे.
अगोदर न्याय सांगा, न्याय काय आहे तो सांगा.
न्याय हाच ना, ते तर फळी असे, फळिया त्यातून आपण सिद्धांत हाच मांडला, ते तर फळी असे जीव असे.
तेथ फळिया जीवासे.
बोला, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आम्हाला काहीच म्हणायचं नाही.
नाही, मग तुम्ही म्हटलं कसं?
नाही नाही, ते पक्ष असा आहे बा, ते तर फळी या जीव असे.
हा, फळिया जीव असे, ज्याप्रमाणे फळी असे जीव असे, तसं जसं असते. मी आठा वसुवातून एक वस्तू पण शापात अधपात झाला, ते तर फळी असे जीव असे, तिथे फळी आहे आणि जीव आहे ती, आणि शापात अधपात झाला, खाली आली ती, तिथे फळी आहे आणि जीव आहे. पण ते वास्तविक कसे आहे? ते प्रमाण पुरुष आहेत का? बोला, पुढचा पक्ष म्हणा.
निरय फळ परी तुले सामर्थ्य असे.
निरय फळ जरी आहे तरी पण ते येतुले सामर्थ्य म्हणजे त्यांचं कोणतं सामर्थ्य आहे त्यांच्या ठिकाणी? दुसऱ्याची मनोकामना पुरवण्याचं सामर्थ्य आहे. दुसऱ्याची मनोकामना ते पुरवू शकतात. भीष्माने वास्तविक नंतर गीता सांगितली, नंतर वास्तविक धर्मराजाला वास्तविक निरूपण केलं. ज्यावेळेला शरपंजरी पडले त्यावेळेला वास्तविक नंतरही त्यांनी निरूपण केलं आणि सांगितलं श्रीकृष्ण भगवंतांनी की वास्तविक तुम्ही याचे धर्म पुसा. द्रौपदी म्हणते की ज्यांनी मला वास्तविक माझी विटंबना जेव्हा होत होती त्यावेळेला वास्तविक ज्यांनी डोळे झाकले, खाली मान घातली, त्यांना मी धर्म पुसा सांगता, त्यांना धर्म पुसा सांगता काय? मग असे जे
निरय फळ परी तुले सामर्थ्य असे.
निरय फळ जरी असलं ते भीष्म कल्प खाली आलेले निरय फळ जरी असलं कल्पतरूचं तरी सामर्थ्य आहे त्यामध्ये वास्तविक हे देण्याचं सामर्थ्य, द्रव्य देण्याचं सामर्थ्य आहे, दूध देण्याचं सामर्थ्य आहे, अन्नजाती देण्याचं सामर्थ्य आहे, आणखी परत <clears throat> Kamdhenu Chintamani द्रव्य देण्याचं सामर्थ्य आहे. हे सामर्थ्य आहे, हे सामर्थ्य याच्याकडे आहे. त्याप्रमाणे वास्तविक भीष्म भीष्म जेव्हा खाली आले, पतन झालं त्यांचं, तेव्हा त्यांच्या ठिकाणी जरी ते निरय फळ आहे शापात, जरी ते वास्तविक शापात अधपात जरी झाला तरी त्यांच्या ठिकाणी देखील सामर्थ्य आहे.
परे तुले सामर्थ्य असे.
कोणतं सामर्थ्य आहे? अहो, धर्म निरूपणाचं सामर्थ्य आहे. धर्म देखील निरूपण करू शकतात ते, अस्तिपरी देखील ते सांगू शकतात. कशावरून? श्रीकृष्ण चक्रवर्तीने त्यांच्याकडे अंगुली निर्देश केला म्हणून.
जैसे देव
श्रीकृष्ण चक्रवर्तीने त्यांच्याकडे अंगुली निर्देश केला, या यांना धर्म पुसा म्हणून ते देखील धर्मा धर्माचरणाच्या गोष्टी सांगू शकतात. जरी त्यांनी धर्म आचरला नाही, दुर्योधनाचं मीठ खाल्लं, धर्म नाही आचरला, अधर्म आचरला का नाही आचरला हे देव जाणे, पण धर्म आचरला नाही आणि अधर्माच्या आड आले नाही, अधर्म रोखू शकले नाही, जो अधर्म होत होता तो रोखू शकले नाही, तो प्रतिबंध करू शकत शकले नाही, असे जे भीष्माचार्य आहेत ते देखील वास्तविक कसे आहेत? जरी निरय फळ तरी सामर्थ्य सामर्थ्य आहे ना त्यांच्याजवळ. आता तिथे निरय फळ म्हणजे वास्तव कोणता? निरय फळ म्हणजे वास्तविक प्रमादी घ्या. इथे इथे वास्तविक सिद्धांत अर्थ नाही, प्रमादी घ्या.
जैसे देवतेच्या फळी फळियास तैसे एथ यासी.
हां, हे ते असे बा भीष्माचा भीष्माचं उदाहरण आले ते.
त्याचे एथ यासी नाही.
हा, एक अशी नाही, आपल्या सामर्थ्याचं दर्शन नाही याला.
हा जडवत निमज्जन झाला असे.
हा जडवत निमज्जन झाला असे, हा जडवत झाला, निमज्जन झाला म्हणजे भ्रम.
देखा
कोण कोण? अज्ञान पुरुष. श्री चक्रधर स्वामींची जी सूत्रे आहे त्या सूत्रापासून परावृत्त झालेला जो पुरुष आहे तो जडवत आहे.
हा जडवत निमज्जन झाला से
वास्तविक तो कसा आहे,
निमज्जन झाला.
निवड त्यातच रमलेला आहे तो. श्री चक्रधर स्वामींच्या सूत्रात रमलेला आहे, सूत्रापासून तो परावृत्त झालेला आहे आणि ज्या कारणामुळे तो परावृत्त झाला आहे त्यातच तो रमलेला आहे. दादा, ज्या कारणामध्ये तो ज्या कारणामुळे तो रमलेला आहे त्यातच तो कसा झालेला आहे, निमज्जन झाला, रमलाय, रचलाय.
देखावया उरी नाही
देखावया म्हणजे ज्ञान देखावया, ईश्वर देखणा, ईश्वराचं ज्ञान ग्रहण करावया, उडीच नाही, उरच नाही.
देखा
बस थांबा, इथे थांबा. ते ज्ञान देखण्याकरता उडीच नाही, ते ज्ञान जाणण्याकरता उडीच नाही. जाणत्या विखो सुखात निधी, जाणत्या विखो सुखात निधी असा तो नाहीये, हा पुरुष नाहीये तो. हा पुरुष कोणता आहे? हा पूर्ण वास्तविक या ह्या दृष्टांतीचा कोणता, कठियाचा, कठियाचा पुरुष. आई माझी एवढं सहन करील, पाय पसरले तरी चालतील, लेकरं बाळ हरले तरी चालतील, नाही का, असा पुरुष आहे तो, त्यातच नाही. तर हा झाला न्याय. तर याचा सिद्धांत असा की वास्तविक हा जो प्रमाद्या पुरुष आहे हा वास्तविक सूत्रापासून परावृत्त झालेला पुरुष आहे. प्रमादी विकारामुळे परावृत्त झालेला आहे. ज्या विकल्पा तीर्थक्षेत्राला जावो, द्वारकेला जावो, इकडे जावो, तिकडे जावो, जिकडे पोहा निघाला तिकडे जावो, नुसतं डोळ्याने पाहायला काय हरकत आहे? नाही नमस्कार करतो, डोळ्याने पाहायला काय हरकत आहे? अशा वृत्तीने जरी जाणार असले, संग्रहरूप विकल्प आचरला असा जो पुरुष आहे, असे जे पुरुष आहे ते वास्तविक त्यातच रमलेले असतात, शेवटी शेवटी त्यात रममाण होतात. असे जे रममाण झालेले पुरुष आहेत त्यांना वास्तविक ईश्वर, ईश्वराची सूत्रे, ईश्वर म्हणण्या ईश्वर म्हणण्यापेक्षा ईश्वराची सूत्रे, वचनरूप परमेश्वर समजला असं म्हणता येत नाही, किंवा यथार्थ समजला असंही म्हणता येत नाही.
देखावया उरी नाही.
आणि तो यथार्थ समजण्याकरता आमच्या मुरारबासांनी कल्पद्रुमाची अस्तिपरी आम्हाला सांगितली. कल्पद्रुमाची अस्तिपरी ह्याचसाठी सांगितली आम्हाला की वास्तविक आम्हाला आमचं इच्छित फळ मिळालं पाहिजे, आम्हाला प्रमाण पुरुष भेटले पाहिजे आणि त्यांच्या मुखाने आम्हाला दोन गोष्टी समजल्या पाहिजे. माझ्या मला जे भावलं ते मी बोललो नाही, त्यांना जी पाहिजे ते बोललो. म्हटलं दुसरी नाही, मला जी पाहिजे ती भेटली म्हणे मला. त्यांनी त्याचं काहीतरी पाहिलं, त्यांनी जो अर्थ पाहिला असेल तो आपल्याला माहीतच नाही. मी विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला नाही. मी माझ्याकडे बघितलं, अभ्यास होता ती अगोदर दादाचा अभेरच झाला होता, कोण आले कोण नाही. सकाळच्या पहाटे पहाटे आले दादा, पहाटे पहाटे आला. ज्या वेळेला तुमची घाई असते, सगळ्यांची तुमच्या दिनचर्येची घाई असते, अशा वेळेला आले. त्यावेळेला आम्हाला तो अर्थ समजला नाही. आम्हाला ती वाचते ते आम्ही इकडेच रमलो, आम्ही दादाकडे रमलो नाही. मग दादा बाहेरून आले, मग नंतर पाहिलं म्हणजे दादा आहे. मग त्यांच्या उडबंची करायची केली. नंतर मग त्यांनी मग सांगितलं तुझ्याकडे या पोथ्या आहेत का, पोथी दिली. पोथी मग त्यातली एक पोथी त्यांनी निवडली, जे पाहिजे ते मिळालं म्हणे मला. मग त्यांचे पाहत बसले ते पिढाचा वेळ झाला. आणि म्हणण्याचा मुद्दा असा की असे आम्ही रममाण झालेलो आहोत आणि अशा रममाण झालेल्या पुरुषाला तुम्ही येथे बसवलं.
आणि माझ्याकडून तुम्ही काय ऐकणार? माझ्यापेक्षा तुम्हाला प्रमाण पुरुष जास्त सांगतील आणि त्यातून तुम्हाला सिद्धांत कळेल, न्याय कळेल. माझं स्वतःचं असं मत आहे, आम्हाला न्याय न्याय तर कळावाच, पण न्यायापेक्षा त्यातला जो गर्भित अर्थ आहे तो गर्भित अर्थ आम्हाला समजण्याकरता आम्हाला अशा पोथ्यांची गरज आहे, अशा सूत्रांची गरज आहे. आणि त्या सूत्रांचं आम्ही चिंतन जर केलं, आज चतुर्वीस आहे, स्थानाजवळ तुम्ही चिंतन करा, प्रसादाजवळ चिंतन करा, भिक्षुकाजवळ तुम्ही चिंतन करा, वासनिकाजवळ चिंतन करा. अहो वासनिकही तुम्हाला काही देईल ना, वासनिक तुम्हाला काही देऊ शकत नाही का? वासनिक देखील तुम्हाला काही देऊ शकतो, वासनिकापासून देखील तुम्हाला काही मिळू शकते, ध्यानात ठेवा. अशी काही त्या वासनिक आहेत की त्या वासनिकापासून देखील वासनिक घेण्यासारख्या गोष्टी असतात, त्या आपण हृदय साठवल्या पाहिजे. म्हणून जेथ जावे, जेथे जेथे तुम्ही जाल, मधमाशीप्रमाणे मधमाशीप्रमाणे मध घेण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. स्थानाच्या ठिकाणी गेल्यानंतर हे स्थान असं आहे, प्रसाद असा आहे, भिक्षू असा आहे, वासनिक असा आहे, असं निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा आपण पॉझिटिव्ह विचार करायचे. पॉझिटिव्ह विचार जर केले ना तर आपल्याला वास्तविक सूत्राचा अर्थ समजेल, माझा श्रीचक्रधर आपल्याला समजेल, माझा श्रीचक्रधर आपल्याला उन्हाळा नको, उन्हाळ्यामध्ये आम्ही वास्तविक कासावीस होऊन जाऊ. दादा देखील कासावीस होतात, होत नाही असं नाही, सगळेच कास, अहो तरणे देखील कासावीस होतात, <clears throat> तरणे देखील कासावीस होतात. आम्ही वास्तविक तुमची बरोबरी करतोय, सध्या तुमच्याबरोबर चालण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला हसू येत असेल आणि मला देखील वास्तविक असं वाटते की आम्ही बरेच अंगात आणतोय. तपस्थळ असंच असावं, तपस्थळच शोधा. निंबा, चंद्रवंदन, सातारा आपलं चंद्रवंदन, आणखी हे पण ढोऱ्या डोंगर, अशी जी वास्तविक तपस्थळे तुम्ही शोधली, असं आणखी तपस्थळे शोधून काढा, सापडतील तुम्हाला. विधायक म्हणजे पॉझिटिव्ह विचाराचे तुम्ही आहात, निगेटिव्ह विचाराचे नाही. निगेटिव्ह विचाराच्या माणसाला तपस्थळ दिसणार नाही, तपस्थळ दिसणार नाही. पण पॉझिटिव्ह विचाराचे विधायक विचार ज्यांचे असतील, ज्यांचे विचार विधायक असतील, त्यांना पॉझिटिव्ह त्यांना तपस्थळ सुचतील. आणि ती जी नवीन नवीन तपस्थळ पाहावी आणि त्या त्या तपस्थळाच्या ठिकाणी वास्तविक आपण अशी चिंतन घ्यावी. तीन दिवसाची या पाच दिवसाची या, म्हणजे जास्त रममाण होता आलं पाहिजे. सूत्र वास्तविक आपल्याला समजले पाहिजे, एक एक सूत्र. आणि जास्तीत जास्त एवढी मोठी असती बरी, कल्पद्रुमाची असती बरी, एवढी मोठा करता आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करा, त्यांना धन्यवाद द्या. आणि त्यांना प्रामाणिकपणे धन्यवाद देत असताना प्रामाणिकपणे ही सूचना द्या की आता एखादं तपस्या आणखी शोधा आणि वेळ टाळा, समय टाळा, बस एवढं. दुसरी गोष्ट अशी, श्रेष्ठ असलेले असलेले प्रमाण पुरुष त्यांच्या देखत मी इथे असणार बसलोय. आमच्या राहेरकर बाबांच्या देखत आभारवंत पुरुष त्यांच्या देखत मी इथे असणार बसलोय. आमचे सुकणकर बाबा जरी असले, जवळ जर असले तरी आज ते उपाध्य कुलातले मोठे आचार्य आहेत. आमचे यक्षे बाबा उपाध्य कुलातले आचार्य आहेत. आमच्या औरंगाबादच्या बाई, हे जे वास्तविक सर्वांचं आमचं सर्वांचं भूषण आहे, नाशिक औरंगाबादचं भूषण आहे. या सर्वांच्या लेखात उच्चासनी बसून मी काही बडबड केली तुमच्यापुढे, ही बडबड अन्यथार्थ न ठरो, यथार्थ ठरो, ही प्रभूचरणी प्रार्थना करून तुम्हा सर्वांना एकदा धन्यवाद देऊन माझ्या दोन शब्दांना इथेच मी.
पूर्ण करू. येथे समाप्त.
दंडवत.